सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव, नुकसान भरपाई देण्याची महागाव येथील शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे मागणी. महागाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकावर येलो मोझॅक या रोगाने आक्रमण केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखोचे शेती पिकाचे नुकसान झाले आहेत. आधीच नैसर्गिक आपत्तीने अडचणीत आलेला शेतकरी आता पुन्हा या येलो मोझॅक रोगाच्या प्रादुर्भावाने आर्थिक अडचणीत आला आहे. विमा कंपनीने शेती पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणीचे निवेदन अमृत पॅटर्नचे महागाव येथील शिष्टमंडळ आणि महागाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दिले. निवेदन देतावेळी अमृत पॅटर्नचे अमृतराव देशमुख, विजय सूर्यवंशी यांच्यासह महागाव तालुक्यातील अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.